ना तुम्हाला बघायचा का काय कुठं झालाय? अहो एक ना एक ना काही ना काही लढे चालू राहते ते बघा. फुटली, खळखळ पाणी चाललंय पाठीमाग, फुटली. घेऊ आता जोडून घ्यावं लागते. एवढं पाणी वाहायला चाललं आता. आता घेऊ पाईप. मोटर बंद नाही केली म्हणून चालू आहे, मोटर बंद करावं लागेल आता. तर मंडळी नमस्कार मित्रांनो, काय चालू आहे राडा याच्यावर आपण नंतर सविस्तर बात करणार आहे, म्हणजे बोलणार आहे याच्यावर सविस्तर काय आहे प्रोजेक्ट काय आहे तुम्हाला सांगन नंतर. पण आपलं नुकसान झालं आहे मित्रांनो, आपल्या पाईपलाईनही फुटल्या सगळ्या. म्हणजे आता हे जे चांगलं चाललं आहे ते चांगल्यासाठी आहे, म्हणजे शेतीसाठी आहे ते. ते नंतर आपण या प्रकल्पाला एखाद्या साहेबला विचारू आपण, मस्त तुम्हाला दाखवतो पुढच्या व्हिडिओमध्ये. पण आपलं वावरातून गेली आता एवढी मोठी पाईपलाईन, भली मोठी पाईपलाईन आहे, तुम्हाला पुढं तर दाखवतो. एवढ्या जबर चाललंय बघा, खड्डं बघा, जबर पाईपलाईन चालू आहे, मोठी पाईपलाईन आहे एकदम. अजून खोल होणार आहे याच्यापेक्षा खोल आहे. आपल्या तर हाईटला गेली आता तिकडं, म्हणजे हे बघा संपूर्ण याच्यापेक्षा खोल जायची. इथं बघा किती खोल झाली, हे बघा आपल्या डोक्याला लागती अशी एवढी मोठी भली मोठी पाईपलाईन चालू आहे मित्रांनो. हे मोठा प्रोजेक्ट आहे असा चालू आहे आमच्या इकडं. या प्रोजेक्टला नाव पण आहे, त्याचं नाव आपण नंतर तुम्हाला सांगू, कारण कसं आहे ते सिक्रेट आहे, आपण नंतर बोलू त्याच्याशी. पण आपली पाईपलाईन फुटली, नुकसान झालंय मस्त. हे बघा इथं एक पाईपलाईन फुटली, ही एक फुटली बरं का, लगेच फुटून गेल्यात पाईपलाईन सगळ्या. मित्रांनो हा लय मोठा प्रोजेक्ट आहे, म्हणजे शेतीसाठी प्रोजेक्ट आहे चालू. आमच्या इकडं तर भरपूर दिवसात चालू आहे आता, याचा भरपूर अजून काम चालणार आहे. चला आपली पाईपलाईन फुटली, आता जोडता येणार नाही एवढ्या लवकर, जोडून नाही जमणार. ते म्हणली पाईप टाकल्याशिवाय काही करता येणार नाही तुम्हाला. चला बघा ही भल्ली मोठी रुंद पाईपलाईन, ही बघा इधर पाणी आलं काय ना आपलं पाईपलाईन सगळं ओलं झालंय, सगळ्या पाईपलाईन फुटल्या सध्या पाटाच्या कडली कडीची. इथं एक पाईपलाईन, तिकडं एक पाईपलाईन, हे बघा इथे एक आहे.
असं मस्तपैकी पाईप निघलेत बघा. ही एक फुटली, विषय नाही, गेली फुटून. ही आपली आहे, हे पाणी चालू होतं बंद केलंय. ही आपली एक फुटली, ही आपली आहे. भला मोठा प्रोजेक्ट चालू आहे हो, अं, शेतीसाठी चांगला आहे. ही तर कोणाची काय माहीत, ही सगळी वर आली. हे बघा, तिकडे मशीनच्या हे असं फक्की टाकलेली. हे पाहू शकता ही लाईन, इकडे जेसीबी काम चालू आहे. आणि हे बघा पाईपलाईन फुटली. आता ह्यो आपला असं आपल्या वावराकडे जाणार. हा इकडून काम चालू आहे बघा, पाहू शकता इकडे जेसीबी चालू आहे. पाहिलं, ही मोटर काय बंद नाही झाली अजून, कोणाची आहे करते न बंद. भलं मोठं खांदलेलं इकडं, म्हणजे भरपूर मोठी पाईपलाईन आहे ही चालू. याची माहिती नंतर आपण सांगू तुम्हाला. मस्त एखादा साहेब आला तर साहेब आपण चौकशी घेऊन येऊ, काय प्रोजेक्ट आहे, काय आहे, किती दिवस चालणार आहे प्रोजेक्ट बघू ना. तुम्हाला बघायचा का काय कुठं झालाय. अहो एक ना एक ना काही ना काही लढे चालू राहते ते बघा. फुटली, खळखळ पाणी चाललंय पाठीमाग, फुटली. घेऊ आता जोडून घ्यावं लागते. मित्रांनो, ह्या पाच फूट तर खांदलंय, पाच फूट खांदलंय, पण या पाच फुटाच्या खाली आता हे होणार आहे. याच्या पुढं अजून खांदणार आहेत, म्हणजे अजून खोल, म्हणजे हॉबरेट मशीनने त्या हॉबरेटने करून खांदी ते पुढं. भली मोठी लांबट आहे पाईपलाईन अजून पुढं. पार तिकडं एक टाकी आहे मित्रांनो, एक टाकी आहे, त्या टाकीपाशी तुम्हाला ती टाकी दाखवून. टाकीकडलं जाणं आपलं शक्य नाही, तिकडं आपल्या घराकडे टाकी ती. हे पुढं एक फुटलेली पाईपलाईन, सगळ्या पाईपलाईन फुटलेल्या आहेत, जेवढ्या आडव्या आल्यात तेवढे. कमेंटमध्ये सांगा काय प्रोजेक्ट असणार आहे तुम्ही पण, ह्या प्रोजेक्टचं काय नाव असेल नक्की मी बी तुम्हाला रिप्लाय देणे कमेंटमध्ये, रे नक्की कमेंट करा. भलं मोठं मशीनचं चालू इकडं ताफा. चला आपण जाऊ त्या मशीनकडं. हो लय खोल खांदलंय खोली, अहो याची खोल खांदाची अजून चाललंय त्यांचं, हॉबरेटने खांदलं.
आपण मशीनकडे जाऊ थोडंसं, काय काय खांदतंय काय नाही. इथं साहेब लोक नसल्यामुळं आपण माहिती घेत नाही, पण ते साहेब लोक येत असते त्यांची ते पाईप टाकाच टायमाला साहेब लोक आले का आपण नक्की म्हणजे नक्की तुमच्यासाठी खास चौकशी करू, काय प्रोजेक्ट आहे, कधी कंप्लीट होईल, काय आहे का. शेतकऱ्याचे चाललेत आपले रानं उकराचे काम मोकार, म्हणजे ते नुकसान बी येईल तेवढं, पण नुकसान बघा ना शेतकऱ्याचं किती येत आहे. अ टाकसाळ्या बा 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 बा, अरे काय खोले. पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे म्हणजे भलं काम चालू आहे मोठ्या पाईपलाईनीचं. या मशीनवाल्याला काय माहीत नाही, ऑपरेटर आहे. मी याला चौकशी केली, तो बोलला मला काय सांगता येणार नाही, आपण लावलेलं आहे आपल्याला इथं जेसीबी आपलं म्हणून, बाकीचा प्रोजेक्टचं काय माहीत नाही. पण ते साहेब लोक आलं नाही. बघा एवढी खोल चालली, फार खाल, सात आठ डायरेक्ट म्हणजे सात आठ आठ नऊ फुटे खाली, म्हणजे लय मोठी पाईपलाईन असणारी. आल्यावर तर तुम्हाला दाखवू. चालूच आपलं शेतामधून चालली म्हणले विषयच नाही यात. चला भेटू असंच नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपण, तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो.